नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, TRP मध्ये कोणती मालिका सगळ्यात पुढे आहे, कोणत्या मालिकेचा TRP कमी झालाय किंवा वाढलाय हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतात. आता मागच्या आठवड्याच्या TRP देखील समोर आले आहे. यात बऱ्याच मालिकांचं स्थान खाली वर झालंय, जे पाहून चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. दरम्यान या आठवड्यात ठरलं तर मग मालिका पहिलं स्थान कायम राखण्यात यशस्वी ठरलीये. मात्र पाचव्या क्रमांकावरील तू ही रे माझा मितवा ही मालिका आता थेट दुसऱ्या स्थानावर पोहोचली आहे. त्यांच्यात अवघ्या काही क्रमांकाचा फरक आहे. पुढील आठवड्यात कदाचित ही मालिका ठरलं तर मगला देखील मागे टाकू शकते. तिसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली, चौथ्या स्थानावर नशीबवान आणि पाचव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा क्रमांक लागतो. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका टॉप 10च्या शर्यतीतून बाहेर पडली आहे. तर सहाव्या स्थानावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. सातव्या स्थानावर कंबळी, आठव्या स्थानावर एड लागलं प्रेमाचं आणि नवव्या स्थानावर लक्ष्मी निवास ही मालिका आहे. मात्र ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना आगामी काळात धक्का बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.